गावाला असे काम करायला मजा येते. हे बघा आमच्या काजूंना तोर आला, अजून हे धरणार कधी? हे बघा काजूवर एक काजू नाही दिसत आहे. ही अशी फुलं आहेत, तोर आहे तोर फक्त.
काही बी लांबा येऊ बाकीच्या माडव्या आहेत ना.
किती टाकायचे? दोन की तीन भारे?
भारत दोन.
दोन ना.
वर तेवढा आणून टाकायचं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललेलो आहे भारे आणायला वरती आडीत.
काय वटी नाही जाताना भारत आणून टाकतोय.
आता बघूया कुठे आहेत ते भारे.
मोर नाही हे करणे.
आणि ह्या
हवंय आता भारी जवळ टाकतोय. वर आराम वरतीच नाही.
आपण ह्या वेळी कुठल्या घेतल्या? हां,
तेव्हा घरात आणलेलं
का कुठल्या झाडाच्या त्या?
ते येते ते मोठे पानाचे.
मोठ्या पानाची.
हं.
हे भारे बांधायला कामाला येते आपल्याला. तर माझ्या वडिलांनी मी दोघंजण चाललेलो आहे वरती. जरा आपल्या होलीवरती भारे टाकायचे आहेत ना.
मोठे वरी होते आणून टाकतोय.
हां, होलीवर सगळ्यांच्या घरातले भारे जातात. आणि वरंडी ही वेळ आहे ना ती.
हं, हे बघ, हे
हे बघा ह्या वेळीचे ही कोवळी आहे ना, अच्छा ही ही वाली सोलायची ना अजून.
इथे दोन वारी दुसरी सोडायची इथे.
ह्या वेळीचे म्हणजे बंद होतात असे हे बांधायला.
हं. म्हणजे हे हा हे घरी जातात.
हे बघा हे वाले हे ना.
हा हे हा. हं.
काय करतेस गे?
म्हणजे त्यांना बिचाऱ्यांना तो इकडे फोटो काढीत नेतोस काय?
मी आम्ही चाललो आहे भारे आणायला.
हं.
येतेस?
आला असतं पण तुम्ही नुसतं रट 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 चाललं. भारी बांधून काय ना.
येतेस तर चल, आम्ही सावकाश. आंबे बिंबे आहेत की नाही?
बघ पानांचं काढ फोटो.
आ फक्त झाडं लावलीस, फक्त त्या आंबे धर.
पानांचं. म्हणजे कालधरणी कालधरणी किती नाकडं आणून दिली असती बिचाऱ्यांची.
आता जाणार आहे
हा
लाकडं नाही आणायचे.
नाकडं नंतर आणायला जाणार आहो.
मग
आता भारे टाकतो होलीवर,
हा हा हा. मला वाटतं नाकडं आणि काय.
लाकडं नाही. तर जाऊया वरती, आडीत जायचंय जरा. गावाला जायचं जरा, घरच्या माणसांना हेल्प करायची. हा काय? हा त्याला जरा कोणतरी हेल्प करायला पाहिजे. लाकडं पण आणायची आहेत आम्हाला, तर बघू. अशी वाडी इकडून इथेच पुढं होली आहे, त्या होलीवर टाकायचे आहेत आम्हाला लाकडं. नव्हे भारे टाकायचे, सॉरी. लाकडं नंतर आम्ही आणायला जाणार आहोत, पण ते आज नाही, प्लॅनिंग आहे. आता वरडी पण कोण आणून टाकीत नाही.
टाकीत नाही म्हणून मग म्हणून आम्ही लाकडं देतो.
हे बघा काजू धरले तिकडे, इथे आहे छोटा काजू बस.
म्हणजे तुम्हाला
हे बाकी तोवर आहे, कधी काजू येणार काय माहिती. आणि इकडे आहे नऱ्याचं घर. हे बघा नरेंद्र घेवडे त्याचं घर आहे. आणि ह्या इथून सगळ्या काजू काजू ह्या गावठी काजू आहेत. म्हणजे आम्ही जेव्हा कधी लहानपणापासून ह्या काजू बघतोय.
तेवढ्याच आहेत, ज्या मोठ्या आहेत त्या तेवढ्याच आहेत, पण तिथपासून आहेत त्या काजू. त्यांची लाईफ भरपूर असते. आणि आमच्याकडे होलीवरती आहे ना ब भारे आणि वरडी टाकायला लागतात गवताच्या, ज्या होळी पेटवण्यासाठी लागतात. ते सगळ्यांच्या घरातले किती आपण दोन दोन वरडी,
काय दोन दोन वरती नाही बाबा, एक भारा नाही एक वरण नाही, दोन दोन वरती नाही.
एक भारा एक वरण, अशी सगळ्यांच्या घरामागे की चुलीमागे?
ते काय कसं काय देतात ते काय कल्पना नाही. ती इकडे काय देतात ते सर्व जास्त काय
अच्छा, पण घरामागे एक एक जातो असा भारा एक आणि एक वरण. मग ते
हे पडायची आहे
आमच्या दिवसभर म्हणजे जेव्हा होळीमध्ये होळ्या पेटतात आणि नंतर पालखीला परत मोठी होळी होते, जेव्हा होळीवरती पालखी येते त्या टायमिंगला.
ते काय नाही ते माहिती नाही. त्यांची भारा वरण आहे.
बघा इकडचं वातावरण बघा भारी आहे. थोडं दम लागला, थोडं चढलो वरती तर. हे बघा काजू धरणार कधी या?
ज्यांची वस्तिका मुंबईला राहतात ना त्यांचं कसं काय मला माहिती.
आ?
ज्यांची वस्तिका मुंबईला राहतात ना कंटिन्यू त्यांचं कसं आहे ते आपल्याला माहिती नाही.
हां
पण आम्ही जे मेहनत करणार आहोत ना ते खारावरण देतो आम्ही असं आमच्या.
हां अच्छा
आणि ज्यांची वस्तिका मुंबईला राहतात ते संसार पाणी करत नाही, ते कुठं आणून देणार असं सांगते.
हां बरोबर. म्हणजे जे इकडे गवत वगैरे काढतात ते लोक देतात,
हां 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 ते ते देतात. हां गवत काढतात नाही का ते देतात. पण ज्यांची वस्तिका मुंबईला राहतात का नाही, आता संसार पाण्यात नोकरी आहेत ना, ते नोकरीवर देतात का नाही ते आपल्याला माहिती नाही असं.
बाकीचे? हां हां अच्छा, मुंबईला राहतात ते देतात काय माहिती नाही.
हां ते माहिती नाही. मग इथले जे असतात ना लोक ते लोक देतात.
हां, हे बघा आमच्या काजूंना तोर आला, अजून हे धरणार कधी? हे बघा काजूवर एक काजू नाही दिसत आहे, ही अशी फुलं आहेत, तोर आहे तोर फक्त. आमच्याकडे काजू भरपूर ह्या वर्षी लेट आहेत, म्हणजे खायला पण भेटला नाही काजू या टायमिंगला. हे बघा फक्त तोर तोर दिसतोय. एक आलाय बघा इथे काजू, तो पण ओमलानी घेरली नाही त्याला, अजून नाही कुठे दिसत आहे. एकच आलाय वाटतं तो, बाकी सगळी तोर आहेत. अशा लाईनीत सगळ्या काजू आहेत पुढपर्यंत. आणि हे तोडलेलं कवाल जे शेतात घेऊन जायचं भारे बांधून, तो आज भारा बांधून, हा ह्याचा एक होईल ना भारा?
आता एक पण तिथं एक आहे ना सगळी.
हां, ह्याचा एक भारा होईल. आता हे होळीवरती घेऊन जायचं पेटवायला रात्री. तुम्ही बांधून ठेवा, मी एक एक नेऊन टाकतो.
चालेल.
हां, अजून कुठे आहेत दुसरीकडे?
तिथं आहे तिथं तिथं दोन कॉलेज आहेत. ते तिकडे एक ठिकाणी बांधून ते इथे दोन कॉलेजवरती
पुढे पण आहेत. हे सगळे आयनाचे आहेत ना,
हे हे सगळे की हे केले असते
किंजळ आणि आयन.
इथे दोन आहेत.
हे बघा इथे पण आहेत.
किल्लेच आहेत.
हे आयन वगैरे आहेत ना, हे तासावे लागतात वर्षाला, म्हणजे त्याची पानं वगैरे सगळे काढायचे, असे टाळे काढायचे.
तिला असते टाकायचे, तिथं पेन टाकायचे असते
ही कौला एकत्र करून असा भारा बांधायचा. उलटे सुलटे ठेवतात. हे इकडून ठेवलेत ना तर त्याचे शेंडे इकडे करायचे, वरचे जे खालचे शेंडे त्या साईडला. हे असे हलके असतात,
गायना पण
दोन पुरतील काय, असं घट्ट बांधून घ्यावं लागतं. दाबूया आपण.
येले आहेत ना त्या सुटतात.
ओले आहेत ना ते,
वरल्या आहेत पण ते पेज भरला ना की अशी खाली सुटते ती वेल. हां असे ते निघ असे निघते, ढिली होते ही बघ, अशी ढिली होते इकडे.
निघते ती,
गाठ मारली तुम्हाला तिथं सुटणार नाही गाठ.
ते तोडतील पोरं.
हा तोडतील.
ते भारे बांधायची पण टेक्निक असते. हे बघा, हे इथे एक मोठा आंबा होता, त्या ठिकाणी त्याच याच्यावरती नवीन आंबा आलेला आहे, म्हणजे तो तोडलेला आंबा.
हां तो आंबा तोडून नवीन झाडं केली त्याच्यावर.
हा, त्याच्यावरती नवीन झाड आलं त्याच आंब्याचं. हे बघा, ते एवढं झालं आहे. भरपूर मोठा होता आंबा इथे. आणि ह्या सगळ्या काजू काय कधी धरणार काय माहिती. एप्रिलच्या एंडिंगपर्यंत जातील ना काजू,
हां एप्रिलच्या पुढच्या म्हणजे नाही, हां एप्रिल मे मेपर्यंत मेपर्यंत जातील, एप्रिल मेपर्यंत जातील.
पुढच्या महिन्याकडे जातील. मेपर्यंत चांगल्या होतील काजू. हे बघा सगळी फुलं आहेत.
काजू नाही एवढे चालेल अजून, काजू झाले नाही तिकडे.
इकडेच कशाने धरलं काय माहिती.
ते तिकडे धरले ते वेंगुर्ला, ह्या गावठी
हा, ते बाजारी त्या धरल्या.
बाजारी धरल्या,
गावठी नाही अजून आल्या काजू.
गावठी अजून धरल्या नाही जास्त करून. हवामानाचा अंदाज जरा कमी आहे तिकडे, ते लवकर होतात ते.
हा, पहिली किरण इकडे येत नाहीत.
किरणावरती त्या लवकर पिवळ्या होतात त्या.
हे बघा इकडून ह्या साईडने येतं, वरती सडा आहे.
वे वेंगुर्ल्याच्या लवकर होतात किरणावरती.
हां, आणि सड्यावरती असतील तर ते होतात लवकर.
या वर्षी हां ना भारा भाराचा बॅलन्स कसा घेणार?
थोडा
हां बघ, तर पाठी पाठी आहे.
नाही बरोबर
हां मग मग जातो. पाठी असलं तर हे घे बसल्यासारखं.
ते त्या खिशात टाकतो, तो खिशात ठेवतो.
हां
भारा घेतलाय डोक्यावरती आणि कॅमेरा कसा पकडणार. चला जाऊया खालती, होळीवरती घेऊन जायचं भारा. फक्त ना ते वरचं लागतं ना तेवढं बघावं लागतं. चला गावाला असे काम करायला मजा येते. अगोदर शेतीची कामं आम्ही करायचो ना, तेव्हा सगळे आम्हाला माहिती आहेत कामं कशी करायची ती. हे बघा असं वरती वरती लागतो सगळा झाडांना, जरा वाकून वाकून जायला लागतं. चला हे बघा, हे होळीवरती असे भारे आणून ठेवले जातात सगळ्यांचे. हे बघा इकडपर्यंत आहेत. आणि आपण आणलेला भारा हा इथे उभा करून ठेवला आहे. अजून एक भारा इथे उभा करून ठेवूया. आणि ही इथे होळी भेटते आमची रात्रीची. आणि हे बघा इथलं हे दुसरी लहान होळी आहे, त्याचं शीत पडलं आहे, त्याला शीत बोलतात आमच्याकडे. ते एक शीत पडलं आहे, त्याचं संध्याकाळचं काम आहे, ते इथं उभे करायचं आहे. आणि इकडे काय आट्यापाट्या खेळत असतात पोरं रात्री रात्री भरपूर तरी बारा वाजेपर्यंत, म्हणजे आठ वाजता येतात ना पोरं, आठ साडेआठला बारा वाजेपर्यंत असतात. आणि होळीवरती जे लोक इकडे शेती करतात तेवढेच भारे वगैरे टाकतात इकडे. त्याच्यात थोडं सकाळचं काम आहे. अजून एक भारा घेऊन यायचं आहे वरती जाऊन, तो घेऊन येऊ. तरी इथून पाच दहा मिनटं लागतात वरती जायला. तर चला, ही होळी आहे मागे, होळीचं भाटलं बोलतो आम्ही ह्याला. भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलं असेल. आता ती होळी पेटवण्याची वेळ आहे त्या भाटल्यामध्ये मस्त. आणि इथे आहेत ह्या टाक्या, टाक्यांमध्ये पाणी आहे, येतंय पाणी, इथून आम्हाला पाणी जातं खालती. तो बांधला आहे काय?
त्याच्यावरती आता एका झाडावरती आता झालं असेल, लवकर होणार झाड आहे ना, त्याच्यावरती आता झालं त्यावर आताचे पेपरा पडले.
हां लहान आहेत ते.
हे लवकर होणारं झाड आहे, ते आताचे पेपरा पडले तेव्हा ते आताचे पेपरा पडले, एवढे लवकर झाड झाड होतं, तेवढं तेवढं झाड लवकर होतं, ते आताचे पेपरा पडले त्याच्यावरती.
हां लहान लहान आहेत एकदम, बोंबील आहेत त्याच्यावरती.
हां पण बाकी नाही झालं त्याचे.
हे बघा असे चावतात ना, हे असे छोटे छोटे आत्ताशे आलेत, म्हणजे त्याला टाईम होईल.
बोंबेल आहे. हां हे टाईम झाले नाहीत कुठे काजूने,
हां ह्या काजूवर थोडी धरलेत कुठे कुठे.
नाही तर नाही झाले कुठे.
गेल्या वर्षी ह्या टायमिंगला काजू खाल्लेले होते.
ते दुसरे ते ते लवकर होणार आहे.
हां अजून नाही काजू धरले, पुढपर्यंत आमचेच आहेत. हा एक छोटा केला ना भारा,
हां तो तो आहे तो.
हा एक आहे छोटा आणि तो.
आता दोनच आहेत ना? हां, एक भारा टाकला, आता हा एक भारा टाकायचा.
आपण इकडे टाकायचं,
हे दोन्ही पण टाकूया तिथेच.
इथंच टाकायचं.
चला, तीन भारे आमच्याकडून होळीवरती, होळीसाठी. हा थोडा छोटा आहे, मगाशी तो मोठा होता. हे बघा तीन भारे टाकलेले आहेत. पहिला एक आणला, आता आम्ही दोन आणलेले, आप्पा आणि मी. चला आता घरी जाऊया. मस्त होळीवरती भारे टाकून झाले. आणि बघा इथे आट्यापाट्या खेळत असतात. हां,
असे आली ना की ते लागतं की हे बघायचं.
हे काय हलत लागलेलं ना.
इथे हल्दी जावं आपण
आणि हे बघा केवढं छोटंसं रोप आहे. हे बाजारी आहे ना,
बाजार आहेत ते बाजार आहेत त्याचे आपल्याला लावायचे ते.
हे बघा त्याला तोर आलाय. पहिला तोर कुठून टाकतात ना,
नाही नाही व्हायचं नाही कुठं टाकायचं नाही.
नाही काय? चला हे होळीचं भाटलं. आता गावाला कोण नाही तेवढी पोरं पण नाही तेवढी खेळायला, थोडीशीच पोरं असतात रात्रीची. मी एक ह्याचा व्हिडिओ बनवेल, आट्यापाट्या आमच्याकडे कसे खेळतात ते. गेल्या वर्षी टाकलेला तर आट्यापाट्या खेळताना.
काय काय हां होय काय
होय. चला आम्ही तर निघालो घरी. हा व्हिडिओ इथंच थांबवतो. सो व्हिडिओ कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय. हे पांदळ आमच्याकडे जाते डायरेक्ट. आता रिक्षा जाते, पावसाळ्यात नाही जात गाडी इकडून.
पावसाळ्यात गाडी येते
चिखल होतो सगळा चिखल.
ते काम करायचं.
हम्म. हे बघा आमचा वाडीचा व्ह्यू इथं. सगळी घरं आहेत जवळजवळ आहे घर आमच्या पण वाडीत.